तर नमस्कार हिंगोलीकरांनो, तर आज आपण बघणार आहोत प्युअरमध्ये 24 कॅरेटमध्ये पोहे हार. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे प्युअर 24 कॅरेटमध्ये पोहे हार. तर हे बघा. तर हे घेण्यासाठी कुठे यायचं मित्रांनो? चंद्रकांत आप्पा इराण आप्पा सराफ, सराफा बाजार हिंगोलीमध्ये. तर असेच पोहेहारचे फॅन्सी नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर याचं वेट मित्रांनो 5 तोळे, 5 तोळ्यामध्ये पोहेहार अवेलेबल आहे. तर आपण नेक्स्ट रीलमध्ये बघणार आहोत 916मध्ये डिझाईनमध्ये पोहे हार. तर.